जेजुरी हे पुणे जिल्ह्यातलं आणि पुण्यापासून सुमारे अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेलं एक महत्त्वाचं धार्मिक ठिकाण. जेजुरीला महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या खंडोबाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खंडोबा मंदिर, खंडोबा जेजुरी गडावर कसे आले, जेजुरी मंदिर कोणी बांधले, कडेपठार, banai mandir आणि अजून बरंच काही. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास खंडोबाच्या या व्हिडिओला नक्की लाईक करा. जेजुरी गडाजवळ पोहोचल्यावर जेजुरी गडाचे भव्य महाद्वार आपल्या नजरेस पडते. या महाद्वारासमोर गडाच्या पायथ्याशी नंदी महादेवाचे मंदिर आहे. गडावर जाताना नंदी महादेवाचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. महाद्वारातून आत जाण्याआधी महाद्वाराच्या उजव्या बाजूला असलेल्या मंदिरात दर्शन घेण्याची प्रथा आहे. पायथ्यालगतच्या मंदिरात दर्शन घेऊन आपण महाद्वारातून जेजुरी गडाकडे निघतो. गडावर जाण्यासाठी आपल्याला एका पाठोपाठ एक अशा पाच दगडी कमानी पार कराव्या लागतात. पहिली वेस ओलांडून पुढे गेल्यावर एक उत्तराभिमुख देवडी दिसते, ती वीरभद्राची. तो भगवान शंकरांचा अवतार मानला जातो. थोडे पुढे गेल्यावर पायऱ्यांलगतच हेगडे प्रधानांचे मंदिर लागते. गडास तीनशे पंच्याऐंशी पायऱ्या असून या पायऱ्यांसाठी नऊ लाख दगड वापरल्यामुळे त्याचा उल्लेख नऊ लाख पायरी असा केला जातो. जेजुरी गडाच्या पायऱ्यांवर वाघ्या मुरळी तसेच भंडारा खोबरं उधळत संबळ वाजवणारे सेवेकरी दिसून येतात.
पुढे गेल्यावर पायऱ्यांलगतच आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढा देणारे क्रांतीवीर उमाजी नाईक यांचे भव्य दिव्य असे शिल्प पाहायला मिळते. तिथून काही अंतरावरच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे भव्य शिल्प उभारले गेले आहे. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटीचे शिल्प देखील जेजुरी गडावर उभारण्यात आले आहे. पुढे काही अंतरावर खंडेरायाची दुसरी पत्नी बाणाई यांचे मंदिर आहे. बाणाई हिचा सहवास मिळवण्यासाठी खंडेरायानं आपली पत्नी म्हाळसा हिच्यासोबत सारीपाटाचा डाव मांडला. डाव हरल्यास बारा वर्षे वनवास ही अट होती. खंडेराया हा डाव मुद्दामून हरले आणि एका म्हाताऱ्या धनगराचे रूप घेऊन बाणाईच्या पित्याकडं मेंढरं राखण्यासाठी राहू लागले. एक दिवस खंडेरायानं सारी मेंढरं मारली आणि बाणाईच्या वडिलांना सांगितलं, बाणाईसोबत माझे लग्न लावल्यास तुमची सगळी मेंढरं पुन्हा जिवंत करतो. तेव्हा बाणाईचे लग्न त्या धनगराशी झाले आणि तेव्हाच देवाने आपला मूळ अवतार धारण केला. मार्तंड मल्हारी या मूळ अवतारात देव सर्वांसमोर आले. सतराव्या शतकात जेजुरी गडाचे काम झाले. सभामंडप व इतर काम इसवी सन सोळाशे सदतीस साली राघो मंबाजी या मराठा सरदारानं केलं, तर सभोवतालच्या ओवऱ्या व वास्तू होळकरांनी बांधल्या. श्रीमंत मल्हारराव होळकर यांनी सतराशे पस्तीस मध्ये जेजुरी गडाच्या पुनर्निर्माणाचे काम केले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनी सुरू केलेले काम तुकोजी होळकरांनी पुढे सुरू ठेवले. इसवी सन सतराशे बेचाळीस मध्ये होळकरांनी या मंदिराचे दगडी खांब बांधले. सभोवतालच्या तटबंदी आणि तलावाचे काम देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या काळामध्ये इसवी सन सतराशे सत्तर साली पूर्ण झाले. श्री मार्तंड देवस्थानचे हे मुख्य महाद्वार.
या दरवाजातून आत प्रवेश केल्यावर आपण मुख्य मंदिराच्या प्रांगणात येऊन पोहोचतो. गडावर जागोजागी आकर्षक दीपमाळा पाहायला मिळतात. उंच उंच दीपमाळा, आकर्षक मंदिर व सभोवतालचे सुंदर व तितकेच मजबूत दगडी बांधकाम भंडाऱ्याच्या पिवळ्या रंगात अजूनच सुंदर दिसते. भंडाऱ्याच्या या पिवळ्या रंगात न्हावून निघाल्यामुळे जेजुरीला sonyachi jejuri असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार मणी आणि मल्ल या राक्षस भावांनी ब्रह्मदेवाला त्यांच्या तपस्येने प्रसन्न केले. ब्रह्मदेवाच्या वरदानाने ते दोघे खूप शक्तिशाली झाले आणि या शक्तीच्या जोरावर या दैत्यांनी उच्छाद मांडला होता. सर्वसामान्य लोकांना त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली होती. लोकांनी मिळून भगवान शंकराची आराधना केली. भगवान शंकरांनी खंडोबाचा अवतार धारण केला आणि खंडोबा या ठिकाणी आले. एका भयंकर युद्धात खंडोबाने त्यातील एका राक्षसाचा वध केला आणि एका राक्षसाने सामान्य लोकांची सेवा करण्याचे वचन दिल्यावर त्याला क्षमा केली. खंडोबा मंदिराच्या पाठीमागे खंडोबाची पहिली पत्नी म्हाळसा यांचेही मंदिर आहे. खंडोबा मंदिराच्या पाठीमागील बाजूस पंचलिंग हे मंदिर आहे. सदर व गर्भगृह अशी त्याची रचना आहे. या मंदिराचे काम विठ्ठल शिवदेव यांनी इसवी सन सतराशे छप्पन्नमध्ये केले. मूलतः शंकर ही देवता पंचमुख असल्याचे मानले जाते, त्याचीच ही स्थापना. या पंचलिंग दर्शनाने नीलाद्री, काशी, मातापूर, हरिद्वार व जयाद्री यांच्या दर्शनाचे पुण्य मिळते व मुक्ती प्राप्त होते असे मानले जाते.
या देवतांचे दर्शन घेऊन आपण आनंदी मनाने मागच्या दरवाजातून बाहेर पडतो.